नमस्कार मित्रांनो. मित्रो, दोन मित्र सचिन व नंदू दोघं रेल्वे स्टेशनावर उतरले. एक्सप्रेस गाडीने उतरले ते. रात्रीचे नऊ वाजले होते. दोघे पंचवीस वर्षाचे होते. ते एक लहानसं तालुक्याचे गाव होते. रेल्वे स्टेशनापासून चार किलोमीटर पुढे होते. रेल्वे स्टेशनापासून तर गावापर्यंत रस्त्यावरती बरेच हॉटेल होती. त्यांनी विचार केला, रात्री येथील एखाद्या हॉटेलमध्ये थांबू व सकाळी उठल्यावर गावात जाऊ. रस्त्यावर बरेच हॉटेल होती. स्टेशनपासून ते पायी बरेच दूर आले. रस्त्यावर आता खूपच शांतता होती. रस्त्यावर चालता चालता त्यांना एक पॉश हॉटेल दिसली. हॉटेलीचं नाव होतं माया हॉटेल. पाहिलं, शांत वातावरण वाटलं. बिल्डिंग एकदम पॉश होती. मंद लाईट चालू होती. रस्त्याला लागूनच होतं ते. हॉटेलच्या पायऱ्या चढून ते वरती गेले. समोर एक मोठा पॅसेज होता व एक काउंटर होते. एक कर्मचारी काउंटरवर बसलेला होता. साधारणतः पन्नास साठ वर्षाचे असेल. बाकीचे कर्मचारी इकडे तिकडे फिरत होते. काही तुरळक लोक इकडे तिकडे जात होते. खूप मोठे हॉटेल होती. चार मजली बिल्डिंग होती. बस काउंटरवरच्या माणसाला त्यांनी विचारलं, भाऊसाहेब, आम्हाला रूम हवी आहे. त्याने सांगितले की इथं एकही रूम खाली नाही. पन्नास रूम आहेत या बिल्डिंगमध्ये, पण सर्व रूम फुल आहेत, एकही खाली नाही बा. मग सचिन म्हणाला, काही करा पण एक रात्र तर काढायची आम्हाला, एक रूम का असेना द्या तर खरी. तो म्हणाला, एक रूम खाली आहे बारा नंबरची, पण ती आम्ही देत नाही. पाच वर्षापासून आम्ही ती देत नाही. मग त्यांनी गयावया केल्या, एक रात्र तर काढायची आहे बाबा, देऊन टाक. मग त्यांनी सांगितलं हजार रुपये लागतील. सचिनने पटकन त्याला हजार रुपये दिले. रूमची चावी घेतली. त्याने सांगितलं समोरच्या जिन्यावरती जायचं, ग्राउंड फ्लोअर, वरचा मजला आणि दुसरा मजला. दुसरा मजल्यावरती गेलं की उजव्या हाताला वळायचं, शेवटच्या टोकाला बारा नंबरची रूम आहे, बस ती उघडायची, झालं. मग दोघांना खूप आनंद झाला. सचिन आणि नंदू लगेच निघाले. नंदू म्हणाला, एक रात तर काढणीशी आहे. मग कितला भाव खात लोक, रूम खाली नाही खाली नाही, बारा नंबरने रूम खालीशी आहे. सचिन म्हणाले, अरे भाऊ, ह्या धंदावाला लोक असंच राहतस, नुसता भारी भरतास, तसले जरूर नाही, जरूर आपले रास. मग असं गयावया करण्याबद्दल तू कुठला बी हॉटेल म्हणजे असंच नाटक करतस, त्या रूम खाली नाही, कानाकोपराने रूम देतस. बरं जाऊ दे, आपल्याला काय एक रात काढा नाही. जिन्याने पहिला मजला, दुसऱ्या मजल्याने आलेत. लिफ्ट होती पण ते लिफ्टने काही गेले नाही. चला दोन मजले तर जायचे, काय लिफ्टने जायचं. जिन्यानेच वरती चालत चालत वरती आले. अगदी उजव्या हाताच्या पॅसेजमधून ते गेले अगदी शेवटच्या टोकाला. बारा नंबरची रूम एकदम कोपऱ्यात होती. अरे बापरे, एकदम शांततेत येत होता. गेले. गेल्यानंतर त्यांनी सचिन चावीने लॉक उघडू लागला. त्याने लॉक उघडला. लॉक उघडताच खटकन आवाज आला. उघडला, कडी उघडतो तेवढ्यात त्याला एकदम भास झालं की पाठीमागून कोणीतरी जवळून गेलं. अरे, तो एकदम दचकून उभा राहिला आणि बाजूला म्हणा, नंदू नंदू तू म्हणा मागे उभा असे ना? तर हां, मग कोण गया आथावून कोण गया? नंदूला काय माहिती भाऊ, मला बी माहिती नाही, मला बी असं भासवा ना कोणीतरी गय. बापरे, दोघं घाबरून इकडे तिकडे पाहायला लागले, कोणीच नाही. अरे कमाल आहे. मग त्यांनी दरवाजा उघडला. मध्ये मंद लाईट चालू होता, झिरो लाईटाचे उजेड होता. मध्ये घुसले. उजव्या हाताला लगेच एक बोर्ड होता, इलेक्ट्रिकचा बोर्ड दिसला. तिथं तिथून तिथं लाईट लावलेला होता तो मंद. त्यांनी पटकन बटन दाबलं. खोलीमध्ये एकदम लक्क प्रकाश पडला. अरे वा, एकदम पॉश खोली होती, मोठी खोली होती. समोरच्या साईडला एक खिडकी होती. खिडकी यांनी उघडली. खिडकीतून बाहेरचा सीन पाहिला. एकदम शांत वातावरण सर्व. आजूबाजूला संपूर्ण शेती होती. रस्त्याला लागूनही बिल्डिंग, पाठीमागचं संपूर्ण शांत एकदम वातावरण. एक कॉट होता. कॉटवरती दोन उश्या, दोन चादरी होत्या, टेबल होता, सर्व सोयी होत्या. एक संडास बाथरूमचा दरवाजा दिसला. मग यांनी बॅगा वगैरे टेबलावरती ठेवल्यात. दोघं पलंगावर बसले. तीन चार खुर्च्या होत्या. नंदू म्हणाला, दे बापरे, पैसा घ्यात तर घ्यात, पण कितली मस्त सोय आणि कितली पॉश हॉटेल शे ते. सचिन म्हणा, जाऊ दे मग ते काय करतं, एक रात काढण्याशी बुवा आपण काय, पण पैसा बी कितला लिहिरा ना रे त्या हजार रुपया एक रात ना. बापरे, आपण तसं कोणी पै ना पै उन्हात तर फुकट मग सोय करतस झोपानी. नंतर जाऊ दे बा, ते हॉटेल शे, ते पैसा कमावले निघेल शेतस. हजार रुपया भाडं जास्त होय ना, पण रूम तशी पॉश शे, पण एक रात म्हणा आपण काय तिले काय करावं शे, तिले नुसतं झोपणं शे. सचिन म्हणा, जाऊ दे रे भाऊ, काय करस, आपला टाईम शे ना, एक रात काढायची शे काढील सूत काय आता क्यात पैसा, मग कुठे झोपशील एवढं बाहेर गाव, बाहेर गावला आपलं कोणाकडे जासू, आपल्या इकडे कोण शे आणि आपलं महत्त्वानं काम शे म्हणून ना आपण येईल शेतस. बरं जाऊ द्या बा. मग बसले. त्यांनी ड्रेस वगैरे बदलवला. सचिन म्हणाला, देख असं कर, मी आता जास बाथरूम मान आणि हातपाय तोंड धुस, मस्त फ्रेश विसीन येस. मग नंतर म्हणाला ठीक आहे. सचिनमध्ये गेला. समोर एक दरवाजा, तो दरवाजा उघडला का मध्ये एक लहानसा हॉल होता आणि त्या हॉलमध्ये आरसा, बेसिन होतं. एका बाजूला बाथरूम होतं, एका बाजूला संडास होता. तो दरवाजा उघडून सचिनमध्ये आला. त्याने हातपाय तोंड धुतले. बेसिनवरती मस्त आरसा होता. आरशात भांग वगैरे पडला, वळला. आता दरवाजा उघडणार तेवढा त्याच्या पाठीवर कोणतरी हात ठेवला. असा आवाज आला आणि एकदम हात ठेवला. सचिन एकदम घाबरला. मागे उडून पाहिलं. मागे उडून बघितलं तर कोणीच नाही. बापरे, त्याच्या अंगाला एकदम काटे आले. काय, कोणी हात ठेवला आपल्या अंगावर, आपल्या खांद्यावर कोणी हात ठेवला? त्याने पटकन बाथरूमचा दरवाजा उघडला, संडासचा दरवाजा उघडला, तिथं पण कोणीच नाही. त्याला वाटलं नंदू आला आणि त्याने मजा घेतली असती, पण तो तो पण नाही. पटकन तो त्याने दरवाजा उघडला, बाहेर आला. बाहेर नंदू मस्तपैकी पलंगावरती बसलेला होता आणि मोबाईल पाहत होता. हे काय झालं असं? बाहेर आल्यावर तो नंदूला काहीच बोलला नाही. नंदू बोलला, काय रे भाऊ सचिन, वै का तुला पट्टा, चाल मी जासा ते फ्रेश विसीनेस. हां, बस. आणि तो गेला. सचिन नुसतं डोळे विस्फारून पाहत होता, पण सचिन त्याला एक शब्दही बोलला नाही. मग नंदूमध्ये गेला, त्याने मस्त हातपाय तोंड धुतले आणि आरशासमोर उभा राहिला. आरसा होता मस्त, भांग वगैरे पडला. आता वडला तो, त्याला वाटलं आपला दरवाजा उघडू, तेवढ्यात कोणीतरी त्याच्या पाठीवर एकदम हात ठेवला. एकदम घाबरला आणि वळला, बघतो तो, खरे कोणीच नाही. इकडे तिकडे पाहिलं, कोणीच नाही. बापरे, बाथरूममध्ये कोणीच नव्हतं. तो एकदम घाबरला, अरे कोण होता इथं, लाईट तर चालू आहे. आणि जोरात श्वासोश्वासाचा आवाज आला, असा आवाज आला. नंदू एकदम दचकला आणि एकदम वळून बघतो तो कोणीच नाही. मग घाबरून फटकन त्याने दरवाजा उघडला, बाहेर आला. बाहेर आला, सचिन मस्त पलंगावर बसलेला होता आणि याच्याकडे पाहत होता. नंदू असं घाबरून बाहेर आला आणि थरथर कापत होता. तो म्हणाला, अरे सचिन, अरे सचिन, अरे बापरे, बाथरूममध्ये काय भयानक अनुभव आला मला, भुताटकी इथं. मग सचिन म्हणाला, नंदू काय झालं? मग नंदूने सर्व सांगितलं की काय अनुभव आला. बापरे, त्या ऐकताबरोबर सचिन उभा राहिला. सचिन म्हणाला, बापरे, मला असं वाटतो भुताटकी इथं. नाही ना, कसं शक्य आहे? दोघांनी पुन्हा असं विचार केला, नाही आपण परत दोघं जण जाऊ बरं, बघूया काय होत होतं, काय बघू तर कोणी मध्ये गेले. तो एक दरवाजा होता, तो दरवाजा उघडला आणि मध्ये लहानसा हॉल होता आणि तिथं संडास बाथरूम सर्व चेक केलं, कोणीच नाही. परत बाहेर आले, पलंगावर बसले. बापरे, काय आहे, काय शे रे, आहे काय वय असं? नंदू म्हणाला, जाऊ दे रे भाऊ, एक काय शे, आपण रेल्वे मान एक तर किदरी येतो आणि थकी बी येतो, त्या त्यामुळे की नाही भास होईना नवीन आपण ले, पण दोन्हीसले कसं काय भास होईन, कमाल आहे. दोघं विचार करायला लागले. अरे ते दोघं म्हणाले की नाही ना, पण असं एक एकच भास दोन्हीसले कसं काय होईना, काहीतरी शे बरं, काहीतरी गडबड शे ह्या रूमान. मग काय करतस? मग सचिन म्हणाला, असं कर, आपण खाली जाऊ, दुसरी रूम मागू. पण त्यांना आठवलं, अरे तो मनुष्य म्हणाला होता की फक्त एकच रूम खाली आहे आणि मग कसं काय? मग नंदू म्हणाला, जाऊ दे रे बाबा, जाऊ दे रे भाऊ, एक रात तर काढणी शे, आपण थकी घेऊन दिनभर प्रवास करीस थकेलच होतो ना, म्हणून दोन्हीसले असा भास होईना की काहीतरी शे, जाऊ दे. बाहेर आले, दरवाजा उघडला, बाहेर आला, रूमच्या वराडात पाहिलं, इकडे तिकडे काही लोक इकडे तिकडे जात होते, येत होते. पॅसेजमध्ये मस्तपैकी लाईट होते, मंद उजेड होता. मग दोघांनी विचार केला, जाऊ दे रे भाऊ, आपल्याला की नाही भास झाला असेल. मग ते मध्ये आले. मध्ये आल्यावरती समोर टेबलाच्या समोर एक मस्त पाटीवरती सर्व कॅन्टीन काउंटर सर्व नंबर लिहिले होते, टे टेलिफोन नंबर. मग यांनी लगेच त्याला खाली कॅन्टीनला कॉल केला आणि सांगितलं, आमच्या बारा नंबर रूममध्ये जेवणाचे पार्सल घेऊन या आणि पार्सल काय जेवण पाहिजे त्याची ऑर्डर दिली. तिकडून एकदम आवाज आला, बापरे बापरे, बारा नंबर रूममध्ये तुम्ही आहेत? तर हो. काय झालं? नाही खरंच का तुम्ही बारा नंबर रूममध्ये आहेत का? बरं, आम्ही घेऊन येतो पार्सल. किती लोक आहेत? यांनी सांगितलं आम्ही दोन लोक आहेत. झालं. मग फोन बंद केला. मग सचिन म्हणाला की कमाल आहे, बारा नंबर रूममध्ये त्याला आश्चर्य का वाटलं? नंदू म्हणाला, अरे बाबा, काउंटरवरच्या माणसाने आपल्याला का सांगितलं त्या कर्मचाऱ्याने की बारा नंबरची रूम आम्ही कोणाला देत नाही. मग एखाद्या वेळेला व्ही आय पीसाठी त्यांनी राखून ठेवली असेल. खरंच किती पॉश रूम आहे, सर्व साफसफाई, स्वच्छता, सर्व टापटीप, सर्व भारी. सचिन म्हणाला, अरे बाबा, इथं सर्वच रूम भारी आहेत, याते बट्टाच रूम भारी शेतस. तर नाही नाही, बारा नंबर रूम की नाही व्ही आय पी लोकच होईल म्हणून त्यासले आश्चर्य वाटे की कोणतरी व्ही आय पी अशी देत एकदम फर्स्ट क्लास का नाही झाला. मग पंधरा मिनटं मस्त गप्पा मारत बसले. दारावरती टकटक झाली. यांनी दचकून पाहिलं, कोण आला? यांनी विचार, कोण आहे? दरवाजा बाजूला खिडकी होती लहानशी. ती खिडकीतून बाहेर पाहिलं तर त्यांना वेटर दिसला. त्याच्या हातामध्ये मस्त ट्रे होता आणि त्याच्यामध्ये पार्सल, जेवणाचे सर्व साहित्य होतं. यांनी पटकन दरवाजा उघडला. उघडल्यानंतर तो मध्ये आला, मध्ये ठेवला. यांच्याकडे आश्चर्याने पाहू लागला, भाऊसाहेब तुम्ही कोण आहेत? तर कोण नाही, आम्ही प्रवासीत बा दोन्ही, आम्हाला महत्त्वाचं काय म्हणून इथं आलेलो आहे. ठीक आहे. मग त्याने ते ठेवलं आणि यांच्याकडे आश्चर्याने बघून तो निघून गेला. यांनी दरवाजा बंद केला. नंदू म्हणाले, मग ते असा काय दिकी राहणार, जसं भूत दिकी राहणार तो. मग सचिन म्हणाला, अरे हा, आपण बी तो भूतना अनुभव येईल से का तो का सांगतो, अरे भूताटकी तर होईल, काय सांगता नाही भाऊ, भूताटकी होईन. अरे बापरे, मग ते काय करतस? मग नंदू म्हणाला, जाऊ दे भाऊ, भूताटकी शे का नाही शे काय माहिती, पण जाऊ दे, मला गैर भूक लागे शे, चलता आपण पहिलं जेवण करील. बस तर दोन्ही बस दोघांनी टेबलावरती सर्व खाना वगैरे ठेवलेला. आता दोघं बसलेत, मस्तपैकी जेवण केलं. वेटरने पाण्याच्या बाटल्या बी सोबत आणल्या, तर चार बाटल्या ठेवून दिल्यात. यांनी फर्स्ट क्लास जेवण केलं. जेवण केल्यानंतर मग यांना सुस्ती यायला लागली. रात्रीचे आता अकरा वाजून गेले होते. थोडा गप्पा मारत बसले, मोबाईल पाहत बसले. मग म्हणे चला आता आपण झोपू. मग दोघंजणं लाईट बंद केला, झिरो लाईट चालू होता, बोर्डावरती मस्त मंद उजेड पडलेला होता, एकच कॉट. थोड्या वेळानंतर सचिनला झोप लागून गेली आणि तो मोठमोठ्याने घोरायला लागला. तो इतका चित्र विचित्र आवाज काढत होता की नंदूला भीती वाटायला लागली. नंदूने त्याला परत एकदा हलवला, अरे काय करतो, उठ उठ, असं का आवाज काढतो? तो लगेच खळबळून उठला, काय झाला? कर काय वय ना, झोप ना गुपचूप. तर अरे काय झोपू, तू कसा आवाज करणार ना, डेडोर ना माही कधी काही कसा ना, असं चित्र विचित्र आवाज काढी राहणार तू, कसं का मला झोप येईल? मग सचिन म्हणाला, बापरे जाऊ दे रे भाऊ, जाऊ दे, झोप गुपचूप. मग दोघं शांतपणे परत झोपले. झोपल्यानंतर थोडा वेळ गेला, परत नंदूला भास झाला की रूममध्ये कोणतरी फिरतोय.
हा इतका थकला होता की त्याला उठून पाहायचं बी इच्छा झाली नाही, डोळे पण उघडले नाही त्याने. पण कोणीतरी खोलीत फिरतोय, त्याच्या सामानाच्या बॅगा वगैरे इकडे तिकडे सरकवत आहे, टेबलावरच्या बॅगा उचलल्या खाली ठेवण्याचा आवाज आला. अरे हा सचिन उठून काही करतो का काय आपल्या बॅगेत? दोन बॅगा त्यांनी बाजूला टेबलच्या बाजूला असं मोठं रॅक होतं, त्या रॅकवरती त्यांनी त्या दोघं बॅगा ठेवलेल्या होत्या आणि त्या आवाज येत आवा बॅगांचा आवाज आला उचलण्याचा खाली ठेवण्याचा. मग नंदूला वाटलं सचिनच उठला असेल. त्यांनी डोळे उघडले, फटकन उठून बसला, पाहतो इकडे तिकडे. समोर बघितलं तर समोर जी रॅक होती त्या रॅकवरती बॅगा नव्हत्या, त्या खाली जमिनीत ठेवलेल्या होत्या. बाजूला पाहिला सचिन मस्तपैकी घोरतोय. त्याला वाटलं काय सांगतो तो सचिनने बॅगा खाली उतरवल्या असेल आणि लगेच झोपून गेला असेल, पण कसं शक्य आहे? आवाज आला आणि आपण डोळे उघडले तेवढ्यामध्ये वेगाने येऊन तो झोपू शकत नाही. आणि कशाला असं सचिन असं कशाला करीन, बॅगा उचलून जमीन का ठेईल? जाऊ द्या. मग नंदू तसंच परत झोपू गेला. खूप थकला आता, त्याच्यामुळे त्याला डायरेक्ट झोप लागली थोड्या वेळातच. नंदूला सुद्धा झोप लागून गेली. पुन्हा त्याला आवाज आला, कोणीतरी रूममध्ये फिरतोय. त्याने खडकन डोळे उघडले या वेळेला. अरे सचिन तर उठून आपली मजा घेत असेल ना, आणि डोळे उघडले बघतो तर एक काळी आकृती मस्त हॉलमध्ये इकडे तिकडे फिरत होती. त्यांनी एकदम आरवळी मारली, हे भाऊ कोण शे, अरे तू कोण शे रे, कोण शे, चोर चोर चोर. हां, त्याचा आवाज ऐकताच सचिन खडबडून उठला. अरे काय झालं? हा हा समोर चोर आहे. समोर बघतात तोपर्यंत ती आकृती गायब होऊन गेली. बापरे, दोघं घाबरले. पुन्हा ते दोघं उठले, लाईट लावला, सर्व खोल्या पाहिल्या, बात मधला समोरचा दरवाजा उघडला, मध्ये गेले, मध्ये बाथरूम होतं, संडास होतं, सर्व चेक केलं, काहीच नाही. वापस आले. अरे मग सचिन मला खरंच तू चोर देखा का? नंदून अरे हो देखा नाही, चांगलाच देखा ना, मस्त काय जाम माणूस होता आणि मस्त असा तसा फिरत होता. आणि मी एकदम चोर चोर बोललो, तू एक गडबडशी उठणार, तुनाकडे देखा तेवढा मानतो चोर काय भैया कथन पहिना तो कमाल साठी काय पाहायला दुसरी जागा असे. दरवाजाच्या बाजूला एक खिडकी होती आणि एक समोर खिडकी होती. अरे बापरे कमाल आहे, दरवाजा दरवाजा तर आतून बंद होता. मग दोघांनी विचार केला काय यार. मग सचिन मला जाऊ दे रे भाऊ, आपण किती खूप थकलेलो आणि आपल्याला भासत तू पडतो भाऊ पहिल्या पै पडतो आणि डायरेक्ट झोपतो आता गुपचूप, बाई काय किती राहणार तुम्ही. नंदू म्हणा अरे भाऊ मी किती नाही राहू, मी खरंच देख ना चोर होता, कथन पहिना तू जागा तरी शे का पायाले, दरवाजा तर आतून बंद शे, जाऊ दे. मग मग ते परत झोपले. बराच वेळ दोघांना झोप येत नव्हती. मग थोडा वेळाने त्यांना झोप लागली. झोप लागल्यानंतर बराच वेळ गेला, साडेबारा एक झाला असेल. सचिन झोपेत होता आणि झोपेत त्याला एकदम जाणवलं की त्याच्या छातीवर कोणतरी कुदून बसलं. बापरे, त्याने मोठ्याने ओरडण्याचा प्रयत्न केला. छातीवर इतकं जबरदस्त वजन होतं, एकदम वजनदार माणूस बसलेला होता. त्याने डोळे उघडण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्या तोंडावरती उशी दाबलेली होती कोणतरी आणि जोरजोराने उशी दाबत होता. सचिनने लगेच दोन उशी उचलण्याचा प्रयत्न केला, पण त्याला दोन हात लागले. त्याने दोन्ही हाताने दोन्ही हात धरले आणि जोरजोराने खेचण्याचा प्रयत्न केला, पण हात इतके जबरदस्त होते की त्याच्या तोंडावर त्याने उशी दाबून धरलेली होती आणि हात दोन्ही हाताने ते हात ताणतोय आणि हातपाय झाडतोय. जो गुदमरत होता. डोळे उघडले तर समोर काहीच दिसत नव्हतं, अंधार घुडूप. सचिनला लगेच समजलं की आपल्या तोंडावर उशी ठेवून कोणतरी आपल्याला तोंड दाबतो आणि मारण्याचा प्रयत्न करतोय. तो जोरजोराने जोरजोराने अजून आवाज काढण्याचा प्रयत्न करतो, मोठमोठ्याने आरोडी मारू, पण तोंडावर इतकी उशी इतक्या जोरात दाबलेली होती की त्याचा आवाजच नाही होत होता. मग त्याने जोरजोरात दोन्ही पाय जोरजोराने आपटले, इतक्या जोरात आपटायला लागला की त्याला आणि त्या माणसाला फेकण्याचा प्रयत्न केला, पण त्याचे हात इतके मजबूत होते की दोन्ही हात त्याने पक्का धरले होते आणि त्या जोरजोरात खेचतो पण ते निघत नव्हते. बापरे, सचिनला वाटलं आता आपला जो जाईल. त्याने एकदम शेवटचा प्रयत्न म्हणून इतक्या जोरात पाय झाडले आणि त्या क्षणी नंदूला जाग आली. बघतो सचिन असं काय करतो, त्याने सचिनने तोंडावर उशी हाताने दोन्ही हाताने उशी दाबतोय आणि पाय झटकतोय. नंदूने ती उशी धरली आणि जोरात खेचली. जोरात खेचता बरोबर सचिन एकदम उठून बसला, जोर जोरात श्वासोश्वास करू लागला आणि डोळे उस भरून इकडे तिकडे पाहू लागला. नंदूने विचारलं, अरे सचिन काय काय होय ना, अरे काय होय ना, तू एवढा काय असं काय करायला तू? सचिनला काय बोलावं समजत नव्हता. कसं तरी श्वास घेता घेता म्हणाला, अरे भो नंदू, कोणीतरी मना छातीवर बठेल होतं, इथला वजनदार माणूस होता, मना जू मला तो जूज निघी चालना होता आणि तोंडभर त्याने उशी दाबी धरी होती. मला नुसता अंधार काही दिखत नव्हतं, डोळे उघडे देखा तरी आणि दोन्ही हात मी त्यांना दोन्ही हात धरा आणि जोर जोरात खिची राहिनो, पण त्या हात इतका मजबूत होतात ना, केसाळ हात होता आणि त्या हात इतका मजबूत होता मनाकडून बाजले बी होईना नाही. आणि मी मला असं वाटलं आता आपण मरणू तिथला म्हणतो तुम्ही मला उशी ताणली नाही. नंदू म्हणा, अरे काय देख कसं, अरे काय तुले काय भास होईल राहणार तुले, नाही रे तुले स्वप्न पडणं होईल. तो नाही नाही स्वप्न नाही ना, एक मना छातीवर एकदम वजनदार माणूस बैठेल होता. मग नंदू म्हणाला, अरे तुला छातीवर कोणी नाही होतं, तू तू डोका खाली उशी काढी तोंडवर दाबी सण तुझा हात पाय झटके राहणार, तर तुला हातने तू तुला तोंड दाबत होता. बापरे असं कसं होईल रे? म्हणून मी त्या ना मी तो तो तू तोंडवर उशी ताणी. मग सचिन मला, हा भाऊ खरंच आहे, कारण मी उशी तर मला डोका खाली होती, तोंडवर कसं काय होणी ती? मग कमाल, अरे तू उनी नाही, तुनी ती ताणी आणि तुला तुला हातने तुला हातवारे तू तुला तोंड दाबत होता. बापरे आई काय होई गे रे भाऊ, काही खरं नाही भाऊ. मला असं वाटत नंदू आई खोली काही चांगली नाही, भुताटकी वाटे, चल चल पै. तो नाही आता किल्ला वाजला, घड्याळात पाहिलं एक वाजला होता. अरे एक वाजता तू कुठे पैस आणि कुठे जा, आता गुपचूप झोप, आपण की नाही गैरा थकेल शकतो म्हणून तसं होईन होईन, तू तू तर झोप मान तसं कर जायला. मग ते परत झोपले. दोन्ही घाबरलेले होते, ते थकलेली होती, झोप इतकी येत होती डोळ्यात की काय करा. मग नंदू म्हणाला, जाऊ दे रे भाऊ, देवनान लावले राम राम म्हण, हनुमान हनुमान म्हण, जय श्रीराम जय श्रीराम म्हण, बजरंगबली म्हण आणि झोप. सचिनने तसं म्हणणं सुरू केलं, त्यांना दोघांना झोप लागून गेली. अर्धा एक तास झाला असेल, म्हणजे साधारणतः दीड पाऊण दोन एक वाजले असतील तोपर्यंत नंदूला बी तसंच अनुभव, कोणतरी छातीवर कुदलेलं आहे आणि जोर जोराने ते तोंडावर उशी दाबलेली.
त्याने बी प्रयत्न केला, खूप खूप प्रयत्न केला, जोरांच्या आकांताने ओढण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्या तोंडातून आवाज निघत होता. झटापटी करतोय तो, हात पाय हलवतोय, पाय जोरजोराने आपटतोय, पण काहीच नाही. बापरे, नंदूला वाटलं आता आपला जीव गेला. आणि त्याच्या आवाजाने परत एकदम सचिनला जाग आली. सचिन बघतो इकडे तिकडे अंधार खूप खोलीमध्ये, आणि नंदू हातपाय झटकतोय. त्याने पटकन आपल्या जवळचा मोबाईल बाजूलाच ठेवला, तर पटकन उचलला, टाच लावला, बघतोय तर नंदूने बी तेच तोंडावर उशी हाताने दाबतोय आणि हातपाय झटकतोय. मग सचिनने त्याची उशी जोरात ताणली. ते जोरात उशी ताणता बरोबर हवा लागली आणि नंदू उठून बसला, जोर जोरात श्वास घेऊ लागला. बापरे, त्याला काय बोला सुचत नव्हतं. मग सचिन उठला पटकन, त्याने पुन्हा टेबलावरची बाटली गेली, त्याला पाणी दिलं प्यायला, त्याने पाणी पिलं. तो म्हणे, अरे भो सचिन, जे तुला अनुभव ना तोच मला बी होणार. अरे बापरे, कोणीतरी म्हणा उशी दाबत होतं तोंडवर. सचिन म्हणाला, देख आते मला समजणार, मला उशी बिशी काही भूतनीन कोणी नाही म्हणे, तू म्हणा तोंडवर उशी दाबी होती आणि आता मला ते खरं पटो येण्यासाठी तो हे नाटक कर ना, तूच दाबी होती. नंदू म्हणाला, नाही नाही, मी कशासाठी दाबू, नाही असं नाही करावं मी, तू स्वतः तसं करत होता ना, उशी तोंडवर दाबेल मग मी झोपी घेऊ ना, मग तू मला मुद्दाम तुने नाटक कराय मला घाबरवण्यासाठी, मी काय घाबरी जावंच आहे का? पण काय असं अशी मजा करू का? आणि मन मना जर जीव चालना जात होता, एक तू स्वतः हातने उशी दाबत होता तर तुला जीव जाणार नाही अशी बरोबर तू काळजी लेत होता, आणि मना तोंडवर इतकं जोरात दाबत होता की मी मर सुका वाचतो, तुला काही पडणे नाही, आपण अशी मजा नाही आई चांगली नाही, एक तर आपण थकी जाऊ शकतो आणि तू अशी काय मजा लिहि ना. सचिन मला, अरे भाऊ मी कसा लिहिलीस अशी मजा नाही, तू असं असं का आपण कॉट गणमोठा काढशे, तू तसं दूर झोपतो, मी दूर झोपास, मग खोलीत अंधार आहे. मग तो नाही बघ मोबाईलचा टाच बंद कर, बंद केला, पाहिलं बाहेरच्या खिडकीतून मंद उजेड बाहेरून येत होतं, तसं खोलीत सर्व असं दिसत होतं. सचिन म्हणाला, नंदू तू मजा लिहि ना. नंदू ना, नाही सचिन तू मजा लिहि ना. सचिन मध्ये का ते गुच्चूप बट झोपतं गुच्चूप, आते मजा बिजा नाही ना, ते दोन वाजे घ्या, अरे हजार रुपयात देईल तसं आपण आम्ही पैसा तर वसूल व्हायला पण नाही झोपणार बोट रडून काय तुला हे खरं. झोपले झोपले आपण खोलीत अंधार गुड, फक्त बाहेरून खेळ दोघी खिडक्या उघड्या त्या आणि खिडक्यातून तेवढं उजेडत होतं तेवढंच. परत आता सचिनला भास झाला, कोणतरी फिरतोय इकडे तिकडे रूममध्ये आलो. मग त्याला वाटलं नाही नंदू आता की नाही परत मजा घेतोय. एकदम किदरला आणि तो एकदम उठून बसला. त्याने परत मोबाईलचा लगेच टार्च सुरू केला आणि बघतोय एक काळी भिन्न आकृती खिडकीजवळ उभी होती. इतका भयान आणि बेसूर चेहरा होता, तो एकदम ओरडला, अरे नंदू उठ उठ उठ, देख देख कोणशी तू कोणशी, अरे भूत भूत भूत. नंदू लगेच उठला, त्याने बी बघितलं, अरे बापरे, मोबाईलच्या टॉर्चच्या प्रकाश समोर काळी भिन्न आकृती, भयान चेहरा. ती आकृती हळूहळू हळू यांच्याजवळ आली. हे उठून बसलेले होते आणि त्यांच्या पायाच्या समोर ती आकृती कडचा, त्यांनी इतक्या लांब हात केला आणि डायरेक्ट त्यांच्या एक हात सचिनच्या मानेवरती, दुसरा नंदूच्या मानेवर, आणि जोराने त्यांची मान आवडली. तो दोघांनी एकदम भेसूर किंचाळी मारली आणि डोळे विस्फारले गेले त्यांचे. त्याच क्षणी ते दोन्ही बेशुद्ध झाले. बापरे, काय झालं आहे, मेले का ते? काय समजायला मार्ग नव्हता. शांत रूममध्ये सकाळी यांना नऊ वाजता जाग आली. कोणीतरी जोरजोराने दरवाजा ठोकत होता. दोन्ही खडबडून उठले. अरे, लगेच नंदू उठला, त्याने फटकन दरवाजा उघडला. कोण साहेब? वेटर बाहेर उभा होता. वेटर, साहेब अहो नऊ वाजून गेले, तुम्ही अजून उठले नाही, आम्हाला जरा भीती वाटायला लागली, आमची जीव धडधड करायला लागला म्हणून आम्ही आलो. उठले नाही, काही नाही, काही चहा पाण्याची नाश्त्याची काही ऑर्डर नाही तुमची. कमाल आहे, सर्व लोकांचं चहा पाणी नाश्ता होऊन गेला. यांना वाटलं बापरे असं कसं झालं. वेटर म्हणाला, साहेब नाश्त्याला काय आणू? दोघांनी एकमेकांकडे पाहिलं. मग सचिन म्हणाला, बापरे आण भो काही तुला जे पटीन त्याला पोहाला ये, बिस्किटना पुडाला ये, भजीला ये लागलं, जे होईन त्याला ये, पण आण. मी भजी आणि पोहे घेऊन येतो आणि चहा पण घेऊन येतो. बरं. आणि तो वेटर निघून गेला. तो आश्चर्याने पाहत होता यांच्याकडे, निघून गेला. यांना वाटलं अरे बापरे कमाल आहे. नंदू म्हणाला, अरे भो रातभर त्या भूतने कुठं झोप झोपू ना आपण ले. सचिन म्हणाले, भूत होतं का काय होतं का, तूच म्हणे मजा लेत होता. मग नंदू म्हणाला, नाही रे भाऊ तू मजा लेत होईन काय, जाऊ दे जे होईना ते होईना, जाऊ दे आता. सचिन म्हणाला, नंदू तू त्या बाथरूमचा दरवाजा उघड, दरवाजा उघड आणि तू मध्ये थांब, मी आंघोळ करीन, पण एक दोन्हीच्या दोन्ही मग मध्ये थांबू, एक टॉयलेटला जाईन, एक बाथरूमला जाईन, की एक बाहेर उभा राहीन. काही पण फ्रेश वगैरे झाले, आंघोळी वगैरे केल्यात, काहीच भास नाही, काहीच नव्हतं. तोपर्यंत परत वेटर आला, पोहे भजी मस्त गरमागरम चहा आणला, बिस्किटचे पुडे आणले होते. मग मग वेटरला सांगितलं, का रे भाऊ हाय रूम अशी काय शेट काय भासो. आश्चर्याने यांच्याकडे पाहतो. वेटर म्हणाला, साहेब एका रात्रीपुरती तुम्ही रूम घेतली होती ना, बस आता इथं जास्त दिवस थांबू नका, निघा दुसऱ्या रूममध्ये जा तुम्ही, पण ह्या बारा नंबरच्या रूममध्ये राहायचे नाही. आम्हाला आश्चर्य वाटलं की तुम्ही बारा नंबरच्या रूममध्ये कसे काय जिवंत कसे काय. म्हणजे नंदूने विचारलं, म्हणजे काय हो असं काय म्हणतो तू? तो ना हो आतापर्यंत आहे ना जेव्हा बी बारा नंबरच्या रूममध्ये कोणी गेस्ट गेलं का सकाळी त्याचे प्रेतच सापडतो, डोळे विस्फारलेले असं, जीभ बाहेर आलेलं असं आणि मेलेला असतो तो. अरे बापरे. मग यांनी रात्रीच्या त्यांना आलेला सर्व अनुभव सांगितला. वेटर म्हणाले, बघा ताबडतोब आता कोणालाच बोलू नका, पटकन रूम सोडा, एकटा दुकटा असला तर तो मेलालाच सापडतो. ओ बापरे. यांनी कसं तरी नाश्ता पाणी केला, जरून फटाफट आवरावरी केली, चला बा आता निघू. बस निघाले, बाहेर आले आणि काउंटरवर आले. काउंटरवर दुसराच मनुष्य होता, तर त्याने ती रूमची चावी दिली, बारा नंबरची रूम. तो आश्चर्य, बापरे बारा नंबरच्या रूममध्ये तुम्ही रात्री मुक्काम केला? त्यानं हो काढली बा रात्र कशी तरी, काय भयानक भूताटकी बाबा. तो आश्चर्याने म्हणाला, भूताटकी? अरे पण तुम्ही एकटा दुकटा कधी तुम्ही राहिले असतं ना तर तुमचं प्रेतच सापडलं असतं आज. पण हॉटेल खतरनाक नाही आहे, पण हे बारा नंबरची रूम मात्र खतरनाक आहे. नशीब की तुम्ही दोघं होते आणि परमेश्वर कृपेने तुम्ही वाचल्यात. बाबा पण आले ना तर बारा नंबरची रूम घ्यायची नाही हे लक्षात ठेवा. दोघं एकमेकांच्या तोंडाकडे पाहायला, कमाल आहे बारा नंबरची रूम, मग त्यांनी तिथं कायमचीच बंद ठेवायला पाहिजे, का देतात ते असं? नंदू अरे भाऊ देख पैसा करता या लोक काही बी करतात, धंदावाला लोक शेत असते, पैसा सोडा शेतच ना, कोण काही बी हो, कोणी वाचो का मारू, असले काय करणं हे घेणं देणं, फक्त पैसा देत तसे. मग हे बाहेर निघाले, बॅगा घेऊन हॉटेल सोडली, रस्त्याला लागले. चला आता आपण गावात जायचं, आता रात्री यायचं नाही. ते बारा नंबरची रूम काय ह्या हॉटेलमध्ये जायचीच नाही. मित्र हो, दोघांना इतकं भयान अनुभव आला, पण नशीब की ते वाचले. खरंच एकटा दुकटा कधी राहिला असता सचिन काय नंदू कोणी, तर भीतीमुळे तो मेलाच असता. बरं तर मित्रांनो, आजपुरतं एवढंच. पुन्हा भेटायला लवकरच, तोपर्यंत गुड बाय.